मंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक होते की वेळ पडली तर एखादा आठवडा वाढवू सुद्धा, पण ते आपण तो जो तिसरा आठवडा आहे त्या तिसऱ्या इकडे इकडे सरकू, हां, तिसरा आठवडा जो आहे त्या तिसऱ्या आठवड्याच्या पहिल्या सोमवारी कामकाज समितीची बैठक करून निर्णय करू, सगळ्यांना मिळून वाटलं तर वाढवू. असा 3 आठवडे म्हणजे पहिल्या आठवड्यातले 3 दिवस, शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. पहिल्या आठवड्यात शनिवारी पण काम करायचं ठरलं आहे. त्याचा पुढचा आठवडा सोमवार ते शुक्रवार, त्याचा पुढचा आठवडा सोमवार ते शुक्रवार, असे 13 दिवसाचं हे अधिवेशन आहे. आणि आता म्हटलं पण वेळ पडली तर सर्वांनी संमती दिली तर अजून एक 5 दिवस म्हणजे 18 दिवस अधिवेशन चालेल. आणि त्यामुळे बजेट जरी असलं तरी बजेटच्या निमित्ताने आपले आपले विषय मांडता येतात. बाब क्रमांक फक्त कोट करायची आणि आपल्याला मांडायचं ते मांडायचं. असं बजेटच्या वेळेला खूप बोलायला वाव असतो. त्या व्यतिरिक्त आपले प्रश्न आहेत, लक्षवेधी आहेत आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर सगळ्या आमदारांना प्रामुख्याने इन्व्हॉल्व करून हा जो आपापल्या मतदारसंघातले आणि पुणे शहर पुणे जिल्ह्यातले प्रश्न मांडण्याची जी संधी सकाळ समूहाने दिली त्याबद्दल सुरुवातीला मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण आज महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने अतिशय महत्त्वाचं शहर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं. It's next to Mumbai. देशामध्ये हे 8वं सर्वात मोठं शहर, म्हणजे 34 गाव वाढवल्यामुळे भौगोलिक क्षेत्र वाढलं म्हणून नाही, तर वेगवेगळ्या अर्थाने 8वं सर्वात मोठं शहर मानलं जातं की जिथे इंडस्ट्री खूप आहे, जिथे वैद्यकीय सुविधा खूप आहेत, जिथे शिक्षणाची संधी मोठी आहे, जिथे सांस्कृतिक वातावरण मोठं आहे, जिथे खेळाचं वातावरण मोठं आहे. असं समाजाचं कुठलंच क्षेत्र नाही. हे सवाई गंधर्वांसारखा कार्यक्रम देशामध्ये त्यांच्या त्यांच्या स्तरावर होत असेल, पण देशभरातून लोक इथे गायला येतात आणि इथे गायला मिळण्याचा आनंद त्यांना मिळतो, अभिमान वाटतो की मी सवाई गंधर्वमध्ये गायलो. आणि हजारो माणसं अशी आहेत की जी देशभरातून सवाई गंधर्वमध्ये आपापल्या सोयीने 2 दिवस 3 दिवस इथे येऊन हॉटेलवर राहून ते ऐकत असतात. तर असं एक महत्त्वाचं शहर जे आहे त्याच्या समस्या समोर याव्यात, त्याचा एक कॉमन रोडमॅप तयार व्हावा. म्हणजे मी तो मुद्दा प्रामुख्याने अंडरलाईन करणार आहे की आपापल्या मतदारसंघातल्या समस्या आहेत आणि ते सगळ्यांच्या कॉमन आहेत. मग रस्ते नीट नाही आहेत, मग गटर्स नीट नाही आहेत. प्रामुख्याने नव्याने लक्षात आलेला मुद्दा, पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठीची पाईपलाईन ही कागदावरच आहे. हे सगळ्या मतदारसंघाचे प्रश्न आहेत. विशेषतः परवाच्या 1-2 पावसामध्येच हे लक्षात आलं की नाले बुजवणं, गटर्स बुजवणं, त्याच्यावर बिल्डिंग करणं, त्याच्यावर रस्ते करणं, याच्यामुळे पाणी वाहून जाण्याच्या ऐवजी ते उलटं वर येत आहे. मुंबईचा प्रॉब्लेम वेगळा आहे, जो वर्षानुवर्षाचा आहे, की त्यांना समुद्र आहे आणि त्यामुळे पावसाचं पाणी समुद्रात जाण्याच्या ऐवजी एका स्टेजला समुद्राचं पाणी वर येतं आणि त्यांच्या ठिकठिकाणी काही ठिकाणी तुंबत होतं. त्याला त्यांनी आता मार्ग काढला. गेल्या वर्षी कम्पॅरेटिव्हली मुंबई कमी तुंबली, खूप मोठ्या कॅपॅसिटीचे पंप त्यांनी आणले आहेत आणि अशा ठिकाणी ठरलेले स्पॉट त्यांचे आहेत, त्या ठिकाणी पाणी साचलं की त्या पंपाने ते खूप वेगाने पाणी सक करतात. पुणे महानगरपालिकेचा दावा आहे की त्यांनी आता मोठ्या प्रमाणात पंप आणले, ते आता त्यांनी या पावसात खरं म्हणजे वापरले पाहिजेत. आणि त्यामुळे हे कॉमन प्रश्न आहेत. आमच्या भागात पावसाचं पाणी तुंबलं वगैरे वगैरे वगैरे, किंवा नाल्यांची पाणी ही कॉलनीत येऊ नये म्हणून रिटेनिंग वॉल हा एक मोठा विषय पुण्याचा होता आणि त्या विषयामध्ये आता निदान निधी मिळालाय, आता टेंडर बिंडर निघतील आणि एखादं या पावसात त्याचा उपयोग होणार नाही, पुढच्या पावसात त्याचा उपयोग होईल. पण माझा मुद्दा आहे की हे सगळे कॉमन प्रश्न आहेत, पण सगळ्यांनी मिळून काही कॉमन विषयांवर काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिका भौगोलिकदृष्ट्या इतकी मोठी ही कधी नीट चालू शकणार आहे का? आणि मग सगळ्यांचं एकमत असं असेल की याच्यात दोन महानगरपालिका झाल्या पाहिजेत की ज्या ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून खूप सुविधा होतील. अदरवाईज काय झालं की गावाला असं वाटतं, मगाशी कोणीतरी उल्लेख केला की मला वाटतं अण्णांनी उल्लेख केला की एक गाव असं म्हणाला की आम्हाला पुन्हा एकदा गाव करा. याच्याकडे माझा माझा गाव बरा हे तर कोणाही सामान्य माणसाला वाटतं. ते गावात निसर्ग चांगला, शुद्ध हवा ह्या अर्थाने जशी वाटत होतं तसं मला स्वातंत्र्य आहे. थेट प्राईम मिनिस्टर कडून, पंतप्रधानांकडून डायरेक्ट माझ्या अकाउंटला सरपंच म्हणून 85% म्हणजे 100 रुपये मिळणार असले 85 रुपये माझ्या अकाउंटला येतात. पहिले 100 रुपये यायचे, मग पंचायत समित्या जिल्हा परिषदेने आरडाओरडा केल्यामुळे आता 10 रुपये जिल्हा परिषदेकडे जायला लागले, 5 रुपये पंचायत समिती जायला लागले, 85 पैसे माझ्या येतात. आता जर तुम्ही मला महानगरपालिकेत टाकलं तर माझं टॅक्सेशनही वाढणार आहे आणि ते वाढल्यानंतरही तुमच्याकडे मला आ करून बसायचं आहे की माझे रस्ते करा, गटर करा, मला काही स्वातंत्र्य नाही. एवढ्या मोठ्या महानगरपालिकेत माझा एक जण जाऊन बसणार आहे. आणि त्यामुळे जर सगळ्यांचं एकमत असेल की पुणे जर नीट विकसित करायचं असेल तर खरं म्हणजे इनॉलच आपल्या देशाचा मूळ गाभा हा सत्ता डिस्ट्रीब्यूट करणं, सत्ता केंद्र डिस्ट्रीब्यूट करणं हा आपल्या देशाचा मूळ गाव आहे. म्हणून आपल्याकडे गावं विकसित झाली. तुमचा तुमचा विकास करा, काही लागलं तर आम्हाला सांगा. आपण उलट्या दिशेने चाललो की आपण सगळ्यांचं महानगरपालिकेत निर्णयाचं केंद्र आणलं. आणि त्यामुळे ह्या सगळ्या समस्या संपवण्यासाठी स्मॉल युनिट्स म्हणजे पिंपरी चिंचवड इकडे टाकलं असतं. आता सुनीलने आमच्या डिमांड लावून झाले की कॅन्टोन्मेंट इकडे टाका.
तर त्या कॅन्टोन्मेंटला त्यांना कुठल्याही विकासाचा निधी नाही, निर्णय नाही, म्हणून त्यांना कुठल्या तरी मोठ्या फॉर्ममध्ये आणा. त्यांना पुन्हा पुणे महानगरपालिका टाकलं. आता लगेच ते करावंच लागणार आहे सुनील, तो निर्णय होईल. पण म्हणजे मग आणखीन त्या 34 गावची 10 लाख पॉप्युलेशन वाढली, त्यांची आणखीन वाढेल. तर हा जसा एक कॉमन विषय आहे, तसाच सगळ्यांचा मिळून पुणे शहर आणि जिल्ह्याचा सगळ्यांना प्यायला पाणी चांगलं मिळणं आणि सगळ्यांना शेतीला चांगले पाणी मिळणं, याचा एक पुन्हा एकदा कॉमन प्रोग्राम आपला झाला पाहिजे की पुणेच नाही तर सर्व जिल्ह्यामध्ये पिण्याचं पाणी पुरेसं आणि शुद्ध मिळालं पाहिजे. अशुद्ध पाण्याने 90% आजार होत असतात, बाकी 10% आजार हे त्यांच्या त्यांच्या जीन्समधून येत असतात. पण जे नव्हते ते आजार जे आहेत ते पोटातून निर्माण झाले पिण्याच्या पाण्यातून. आणि त्यामुळे उदाहरणार्थ बरेच दिवस चाललेला मुळशी डॅमचा विषय असेल की ज्याच्यामध्ये टाटाशी नुसती निगोशिएशनच चाललेली आहे. तर आयदर तुमचं वीज निर्मितीनंतर पलीकडे पडणारं पाणी जे आहे ते उचलण्याचे हेवी जगात कुठे निर्माण होतात तिथून मागून हेवी पंप्स मिळवणं आणि त्यातून तुमचा काहीच तोटा नाही, तुम्ही वीज निर्मिती करत बसा, पाणी आम्ही शेतीला आणि प्यायला वापरतो. किंवा आता महाराष्ट्राची वीज ह्या विषयातली रिक्वायरमेंट बऱ्यापैकी पूर्ण होत आली. सोलरचे प्रोजेक्ट ज्या वेगाने आपण देतो आहोत त्याच्यामध्ये MSEB सुद्धा चिंतित पडलेले की बा आमची जर डिमांड, कारण शेवटी प्रॉडक्ट मार्केटमध्ये विकला जातो म्हणून प्रॉफिट मिळतो, करता करता MSEBची रिक्वायरमेंटच कमी होत जाईल अशी MSEBला चिंता आहे. तर तुम्ही कुठे वीज निर्माण करत बसता, तुम्ही आमचा डॅम हा आम्हाला प्यायच्या पाण्याला आणि शेतीच्या पाण्याला द्या, हे केव्हा तरी सरकारला निगोशिएशन करायला लागेल. आणि मी सरकारमध्ये असूनही मी तुम्हाला असं म्हणेन की त्या सरकारचे जे आमदार आहेत, विरोधी आहेत, त्याने सुद्धा ह्याला काही विरोधी सूर म्हणत नाही ना, आमच्या जिल्ह्यातल्या लोकांची मागणी मांडायला आम्हाला पाठवलेलं आहे, सरकार आमचं आहे म्हणून काय आम्ही मुळशी डॅमचा निर्णय एकदा करून टाका आणि विकत घेऊन टाका किंवा हेवी मोटर्स आणून पाणी लिफ्ट करा, हे सरकारी आमदारांनी म्हणण्यात काय अडचण आहे? आणि सरकारी आमदारांनी प्रेशर क्रिएट करणं काय नाही, लगेच कधी पायऱ्यावर येऊन उपोषण करू नका, पण सारखं डोकं खा, कारण शेवटी जे मूल रडतं त्यालाच आई दूध देते. आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न संपण्याचा दुसरा मुद्दा आहे सगळ्यांनी मिळून लावून धरणं, जे 11 STP कधी पूर्ण होणार, हे 11 STP कधी पूर्ण, 1800 कोटी रुपये त्याला दिलेले आहेत, ज्याला आपण जायका म्हणतो. जायका का म्हणतो माहित नाही, जायका हे फायनान्स करणाऱ्या कंपनीचं नाव आहे, जपानमधली खूप पैसा असणारी आणि जगभर पैसा देणारी कंपनी, चला ठीक आहे जायका म्हणतो. पण खरं म्हणजे ते पाणी शुद्धीकरणाचे प्रकल्प, आम्ही जे पाणी वापरतो त्याचं रिसायकलिंग होण्याचे प्रकल्प 11 आहेत.
कोणाला माहिती आहे की काय स्टेज आहे? आम्हाला कोणालाच माहिती नाही. मी पालकमंत्री असताना लिटरली दर आठवड्याला त्यातल्या प्रत्येक साईटवर जायचो. ते पूर्ण होण्यातून 100 लिटर पाणी वापरलं तर 80 लिटर पाणी पुन्हा यूज होणार आहे आणि ते इतकं व्यवस्थित यूज होईल की ते गार्डनला वापरता येईल, बांधकामाला वापरता येईल, गाड्या धुण्याला वापरता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडस्ट्रीला वापरता येईल. मी पालकमंत्री असताना चाकण MIDCचं माझं प्रायमरी बोलणं झालं. त्यांचं म्हणणं की पिण्याचं शुद्ध पाणी आम्हाला कशाला पाहिजे, आम्हाला तुम्ही हे रिसायकल केलेलं पाणी द्या. तर मग चाकणला जे पाणी आपण देतो ते आपल्याला पुण्याला पिण्याच्या पाण्याला वापरता येईल. हे रिसायकल केलेल्या पाण्यामध्ये 11 STP झाल्यानंतर इतकं चांगलं पाणी होणार आहे की ते शेतीला वापरता येईल, किंवा शेतीला ते चांगलं पाणी होईल. याचं कारण त्याच्यामध्ये शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या काही गोष्टी ह्या नॅचरली येतील. मग शेतकऱ्यांची जी डिमांड आहे की तुम्ही आमचं शेतीचं पाणी वापरू नका, ती कमी होईल. असं पुण्यातले 11 STP पूर्ण होणं, त्याच्याबरोबर मोठ्या प्रमाणावर टँकरची व्यवस्था करून ते रिसायकल केलेले पाणी टँकरने बांधकामांना, गार्डनला, गाड्या धुवायला आणि MIDCला देणं, त्यातून आपलं पिण्याचं पाणी आपल्या ताब्यात घेणं, तिकडे मुळशी डॅमचा विषय, अशातून सगळ्यांचा कॉमन प्रोग्राम काय होऊ शकतो तर तो हा आहे की आम्हाला जिल्ह्यातले सगळ्यांचे पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न संपवायचा. तिसरा विषय जो आहे तो ट्रॅफिकचा आहे. या ट्रॅफिकमध्ये रिंग रोड पूर्ण व्हायला पर्याय नाही आणि रिंग रोडसाठी जमिनी द्यायलाही पर्याय नाही. सगळ्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून आपापल्या भागातल्या जमिनी शेतकरी देतील कसं बघितलं पाहिजे. जोपर्यंत पुणे शहरामध्ये येणारं अनावश्यक ट्रॅफिक हे आपण बाहेरून काढत नाही तोपर्यंत पुणे शहराचा ट्रॅफिकचा प्रश्न संपणार नाही. कारण पुण्यामध्ये पॉप्युलेशन 70 लाख झालं, 70 लाखाला 4ने भागलं तर जवळजवळ 15 लाख घरं झाली, 15पेक्षा जास्त 16-17 लाख घरं झाली. त्या प्रत्येक घरामध्ये 4-4 गाड्या आल्या, त्या 4 गाड्यामध्ये किंवा एक गाडी फोर व्हीलर आली. एवढ्या गाड्या ह्या मेट्रो झाल्यानंतरही कौतुकाने आम्हाला आपल्या आपल्या गाडीतून जायचं आहे, त्याच्यामुळे त्या रस्त्यावर आल्या, पार्किंगचा विषय आला. आणि या सगळ्याला उत्तर हे एका बाजूने रिंग रोड आहे. चौथा मुद्दा सगळ्यांचा कॉमन तो म्हणजे मेट्रो पूर्ण होणं आहे. का रेंगाळलंय का? माझ्या पालकमंत्री असण्याच्या काळामध्ये मी खूप फॉलोअप घेतला आणि 2 टप्पे सुरू होण्यामध्ये खूप त्याला पुश दिला. सुदैवाने आधीचे दीक्षितही खूप चांगले होते, आता हर्डीकरही चांगले आहेत. पण सगळ्यांनी म्हणून ठरवू ना की आमच्या आमच्या मतदारसंघातल्या प्रश्नाच्या बरोबरीने या कॉमन प्रश्नासाठी सगळे मिळून दर 15 दिवसांनी डोक्यावर जाऊन बसणार, चलो मेट्रो का आढावा लो, चलो STP का आढावा लो, चलो नवीन महानगरपालिका आढावा लो. असं आपण करण्यातून मेट्रो ओके करणं. असाच मला सिद्धार्थचं वैशिष्ट्य वाटतं की PMPLच्या विषयामध्ये तो इतका टुकू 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 सारखं काहीतरी करत असतो आणि त्याच्यातून CNGवर चालणाऱ्या बसेस आल्या, मग आता इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या बसेस आल्या. आत्ता आपल्याकडे 2000 बसेस ज्या ताफ्यात आहेत त्यातल्या 1500 बसेस हे आता CNGवर आणि इलेक्ट्रिकवर आल्या. 500 बसेस जर आपण आणल्या त्याच्यामध्ये, आणि त्याच्या भरपूर योजना केंद्राच्या राज्याच्या असतात, तर पुणे हे पहिलं शहर असं होईल की जे शहर हे त्यांच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमधून प्रदूषण निर्माण करत नाही. आणि मग त्या बसेस वाढल्या, नवीन आल्या, तर ते जे ब्रेकडाऊनचं, ब्रेक फेल नावाचा विषय आहे तो संपेल. एकदा का मुंबईमध्ये मी अगदी मंत्री होईपर्यंत बसने प्रवास करायचो, याचं कारण मुंबईची बेस्ट सर्व्हिस ती इतक्या वाजता ह्या स्पॉटला येणार म्हणजे येणारच. आता इथे तर तुमची कधी बस येणार आहे पत्ताच नाही आहे, आली की भरूनच आली, मग ती बऱ्याच वेळेला बंदच पडली. लोक म्हणते कशाला कटकट पाहिजे, मग तो रिक्षावर तरी जातो, स्वतःच्या वाहनावर जातो. जेवढा तो स्वतःच्या वाहनावरून सार्वजनिक वाहनावर येईल तेवढा ट्रॅफिकचा प्रश्न संपेल असं मला वाटतं. तर अशा 3-4 गोष्टी या सर्व आमदारांनी आम्हा सगळ्यांच्या कॉमन, ज्याच्यामध्ये एक मला वाटते सुनीलने मुद्दा उपस्थित केला का मला आठवत नाही, पण ड्रग्सचा मुद्दा उपस्थित झाला की याच्यावर सुनील कांबळेने उपस्थित केला. ड्रग्सच्या विषयामध्ये तर मी पालकमंत्री असताना सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना नियोजनमधून खूप निधी देताना म्हणतो की और मागो, पण तुम्ही ड्रग्जला प्रोटेक्शन करणं हे कधी तुमच्या घरात येणार आहे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ड्रग्सच्या विषयाबरोबर सगळे कॉमन का करू का, दर 3-4 महिन्यांनी सगळ्यांनी कॉमन ॲक्टिव्हिटी ड्रग्ज विषयावर करायची. आणि असाच एक शेवटचा मुद्दा मांडतो, कारण मुद्दे कधी संपतच नसतात. असाच एक मुद्दा असा आहे की पुण्यामध्ये MPSC आणि UPSC करणारा लाखोच्या संख्येने वर्ग येऊन राहतो आणि तो अत्यंत भीषण स्थितीमध्ये आहे. कारण एका क्षणाला घरचे लोक पैसे पाठवणे बंद करतात, यायला किती वर्ष तू परीक्षा देणार आहे. ते दोन वेळचं जेवण एका वेळच्या डब्यामध्ये करत असतात, राहतात कुठे पत्ता नाही, कुठे आंघोळ करतात, कुठे टॉयलेटला जातात. आणि त्यामुळे सगळ्यांनी म्हणून पुणे महानगरपालिकेमध्ये सरकारवर प्रेशर क्रिएट करून, म्हणजे सरकार म्हणत असताना मी सरकारचा भाग आहे, आपल्याला आता इथे किमान एक 8-10 हजार मुलं राहतील अशा प्रकारच्या काही व्यवस्था उभ्या करायला लागतील. आणि मग महानगरपालिकेच्या खर्चामध्ये कुठे बसवता येते बघून, अदरवाईज CSRच्या माध्यमातून यांची 2 वेळेला अतिशय उत्तम जेवणाची व्यवस्था, 10 रुपयामध्ये जेवण, 5 रुपयामध्ये जेवण. आणि मग तुम्हाला काय तुमच्या आईवडील परवानगी देतात तोपर्यंत चान्स घेत बसा. एक MPSC करायला आला पोरगा 5 वर्ष तर तो त्या चक्रामध्ये अडकलेला असतो. ते का अडकतात हा आणखी एक वेगळाच विषय. वर्षाला गव्हर्नमेंट जॉब्स क्रिएट होतात 10,000, त्या 10,000 जॉबसाठी आम्ही किती आयुष्यातले वर्ष घालवणार आहोत. त्याच्याऐवजी बँकेकडून लोन घेऊन उद्योग केलं तर त्याला आम्ही 50 जणांना नोकऱ्या लावू. पण हा माझा विषय नाही, हा खूप मोठा सोशल प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तो महिन्याला 1 लाख रुपये जरी कमवत असला तरी त्याला मुलगी मिळत नाही सिद्धार्थ, कारण तो सरकारी कर्मचारी नाही आहे. तो सरकारी कर्मचारी म्हणून 22,000 मिळाले तर ताबडतोब त्याला 4 मुली येतात, कारण तो सरकारी कर्मचारी आहे. या सोशल प्रॉब्लेमचं काय करायचं हा आपला लोकप्रतिनिधींचा विषय आहे, पण तो एवढा नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वापरलेल्या पाण्याचं रिसायकलिंग पासून आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नाल्यांमधलं पाणी घुसतं, तर रिटेनिंग वॉल 200 कोटी आले आहेत ना, अजून 200 कोटी सिद्धार्थ मागू, पण सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघाचे रिटेनिंग वॉल पूर्ण करून घेतल्या पाहिजेत. दरवेळा आता कोथरूडमध्ये काही झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलं, दीपक पोटे रात्रभर तिथे होता, लोकांना दुसरीकडे शिफ्ट केलं, जेवणाची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी माझा राहुल देशपांडे जाऊन सगळ्यांना भांडी दे, कपडे दे, धान्य दे, मग वर्षानुवर्ष चालत राहील. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींचं पहिलं अभिनंदन करतो की त्यांनी आज मोठ्या प्रमाणावर आपापले कार्यक्रम असूनही, म्हणजे अगदी मुरलीधर अण्णाचीचं स्वागत आणि मिरवणूक अशातून सुद्धा सुनील आणि सिद्धार्थने सुट्टी मागितली की नाही बाबा आम्हाला इथे जायचं आहे. आणि सकाळचं तर नक्कीच आभार मानेन की त्यांनी ही एक मोठी संधी, एक मोठा प्लॅटफॉर्म सगळ्यांना उपलब्ध करून दिलं. खूप खूप धन्यवाद.